चला तर आज मी तुम्हाला बनवून दाखवते जवळा सुकटीची चटणी. तव्यामध्ये पहिले सुकट भाजून घ्यायची, व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायची. सुकट काढून घेतली की तव्यामध्ये तेल घ्यायचं, 2 पळी तेल टाकायचं. पहिले लसूण टाकायचा, लसूण ब्राऊन झाला की उभा चिरलेला कांदा टाकायचा. कांदा व्यवस्थित लाल करून घ्यायचा, तळून घ्यायचा व्यवस्थित, म्हणजे चटणीमध्ये कांदा कच्चा लागणार नाही म्हणून फ्राय करायचा. कांदा फ्राय झाला व्यवस्थित का टोमॅटो टाकायचा. कांदा टोमॅटो व्यवस्थित तळून घ्यायचा. कांदा टोमॅटो व्यवस्थित तळून घेतला की त्यामध्ये आपण सुकट टाकूया. ती आपण धुवून घ्यायची. भाजलेली सुकट तशी नाहीच घ्यायची, धुवून घ्यायची. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. सुकट व्यवस्थित फ्राय झाली ना की खायला पण छान लागते. त्यानंतर लगेच हळद टाकायची 1 चमच आणि अर्धा चमच मसाला टाकायचा. मसाला तुमच्याप्रमाणे टाकायचा, तुम्हाला जसा तिखट आवडतं, कमी तिखट आवडतं त्याप्रमाणे. थोडं मीठ घालायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. कधी कधी काय होतो, मसाला एकच ठिकाणी राहतो, त्याच्यामुळे व्यवस्थित मिक्स करून घेऊन थोडंसं पाणीच टाकायचं, थोडंसं पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं. का तर आपला मसाला करपून जातो ना आपण झाकण ठेवलं तर, सुकट पण करपते, त्याच्यामुळे थोडंसं पाणी टाकायचं आणि थोडं 1-2 मिनटं झाकण ठेवायचं. 1-2 मिनटांनी झाकण काढून गॅस थोडा कमीच करायचा. बघा कसं पाणी सुटले ना. परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. झाली आपली जवळा सुकटीची चटणी. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.